खानापूर तालुक्यातील आळसंद येथे कार्यरत असणारा विराज केन्स या कारखान्याकडून चालू गळीत हंगाम सन 2024-25 साठी ऊसबिल प्रतिटन 2800 रुपये प्रमाणे पहिला दर देणार असून कारखान्याकडून ऊसबिलाची चालू सन 2024-25 वर्षाची 2500 रुपये प्रतिटन उचल ॲडव्हान्स रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांनी दिली. विराज केन्स अँड एनर्जी कारखान्याच्या गळीत मागील हंगामात यापूर्वी ऊसाचे बिल प्रतिटन 2800 रुपये प्रमाणे दिले आहे. दिवाळीसाठी 200 रुपये प्रतिटन रुपयाप्रमाणे रक्कम दिलेली आहे. सन 2024-25 चालू वर्षी हंगामात ऊस बिलाच्या 2500 रुपये प्रतिटन उचल शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. उर्वरित 300 रुपये प्रतिटन रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाईल. तसेच गतवर्षी कारखान्याने 1,10,000 मेटन ऊसाचे गाळप केले आहे. यंदा चालू गळीत हंगामात 1.5 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. अत्याधुनिक संगणक प्रणालीद्वारे ऊसाचे वजन केले जात असल्याने वजनामध्ये अचूकता येत आहे. विराज कारखान्यात वजनामध्ये अचूकता असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नावलौकिक वाढला आहे. अत्यंत गुणवत्तापूर्ण गुळ पावडर तयार होत असून मार्केटमध्ये विराजच्या गुळ पावडरची मागणी वाढत आहे. चालू गळीत हंगामास कारखाना सज्ज असून गळीत हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करावे, असे आवाहन माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil यांनी केले आहे.